नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी एक ब्लॉग बनवत आहे, ते म्हणजे व्यक्तीचं आपण मूल्यमापन कसं करतो किंवा कसं करायला पाहिजे. आपण काय करतो, एखाद्या व्यक्तीने साडी घातली, ड्रेस घातले किंवा जीन्स टॉप घातले तर आपण तिच्या कपड्यावरून आपण त्याचं मूल्यमापन करतो की, पण असं न करता आपण त्या व्यक्तीचे विचार, तिचं समाजामध्ये राहणं किंवा एकमेकांशी बोलण्याचे समंजसपणा या गोष्टीचा विचार करून आपण त्या व्यक्तीचं मूल्यमापन करायला हवं. की प्रत्येक व्यक्ती साडी घातली किंवा ड्रेस घातलाय मग तिचे विचार चांगलेच असतील असं नाही, किंवा कोणी जीन्स टॉप घातलं तर त्या व्यक्तीचे विचार वाईट असतील असं काही नाही नसतं. तर त्या व्यक्तीचं आपल्या समाजामध्ये राहणं, व्यवस्थित इतरांना मदत करण्याची भावना असेल किंवा काय असेल की एखाद्याशी बोलण्याचा जो समंजसपणा आहे, या सर्व गोष्टी विचारात घेऊन आपण त्या व्यक्तीशी मूल्यमापन किंवा त्या व्यक्तीविषयी समज असेल तो आपण केला पाहिजे. का तर आ कपड्यांपाशी काही नसतं, आ कोणी कोणत्याही प्रकारचे कपडे परिधान करू शकतो, ती प्रत्येकाची आवड निवड असते. पण त्या व्यक्तीचे जे विचार असतात ते विचार हे जर चांगले उत्कृष्ट असतील किंवा चांगल्या दर्जाचे असतील, स्टँडर्ड असतील, तर ती व्यक्ती समाजामध्ये चांगली व्यक्ती म्हणून समजली जातोच आपण. आणि त्या व्यक्तीचं मूल्यमापन त्याच्या गुणानुसार किंवा त्याच्या वागणुकीनुसार केलं पाहिजे. हे का तर आपण समाजामध्ये राहत असतो, मग वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतातच. मग ते प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक व्यक्तीचा विचार आपण जर करत राहिलो की हां ह्या व्यक्तीनं असे कपडे घातले मग ती व्यक्ती तशीच असेल किंवा काय असेल, असं काहीच नसतं. तर त्याचे गुण, त्याचे वागणूक किंवा त्याचे जे समंजसपणा आहे या गोष्टीवरून आपण त्या व्यक्तीचे मूल्यमापन करायला हवे. आता मीच तुम्हाला सांगते माझं उदाहरण. मी त्या दिवशी एक्झिबिशनमध्ये गेले होते, मग मी एक व्हिडिओ पण टाकलेला आहे बघा आपल्या youtube चॅनलवरती, एक्झिबिशनला गेलेलो. तर मी साधे सिम्पलच गेलते, मी ड्रेस वगैरे घातला होता, ओढणीचा ड्रेस घातला होता. मग आम्ही असं जातमध्ये आतमध्ये जात होते मी, तर एक स्कूटीवरून लेडीज आली. मग स्कूटीवर लेडीज आली, मग ती मॅडम अगोदर तिनं मला ऑब्झर्व केलं की एक्झिबिशनला एवढ्या मोठी आली ही, एवढी सिम्पल आली, आणि ती स्टँडर्ड होती जरा, म्हणजे स्कूटी वगैरे चालवत होती आणि ड्रेस म्हणजे घालून ड्रेस कोडमध्ये होती ती. मग तिनं आधी मला ऑब्झर्व केलं आणि ती खूप वेळ बघत होती. म्हणली काय बघती आता, काय बघती, म्हणलं एक्झिबिशन एवढं मोठं सोडलं आणि माझ्याकडेच का बघती. तर म्हणजे तिला वाटलं की एवढं मोठं एक्झिबिशन आणि एवढी सिम्पल आली किंवा असं, म्हणजे असं काही नसतं की मी सिम्पल कपडे घातली म्हणून माझे विचार वाईट आहेत असं नाही, किंवा तिने स्टँडर्ड कपडे घातले म्हणून तिचे विचार खूप चांगले आहेत किंवा वाईट आहेत असा काहीच उद्देश नसतो त्याच्यामध्ये. पण प्रत्येकाची आवडनिवड वेगवेगळी असते. मग पण विचार महत्त्वाचे आहेत ना माणसाचे, माणसाचे विचार महत्त्वाचे असतात. म्हणूनच मला असं वाटतं की कोणत्याही व्यक्तीचं आपण मूल्यमापन करताना किंवा त्या व्यक्तीला आपण समजून घेताना त्याचे त्याने काय परिधान केले किंवा ती कशी राहते अश याच्यावर काहीच नाही, त्याचे विचार किती व्यवस्थित उत्कृष्ट आहेत आणि ती समाजामध्ये कशी वावरते, ह्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात मला तरी. का तर म्हणजे माझं उदाहरण असं नाही, असं बऱ्याच ठिकाणी असं होतं की आपण साधं सिंपल जातो किंवा काय असं म्हणजे जातो एवढं असं जसं ज्याचा प्रत्येकाला आवडेल तसं प्रत्येकजण प्रत्येक व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात, मग ते प्रत्येकाला आवडत जसं माणूस जात असतो. पण ती समोरून बघणारा माणूस किंवा समोरून बघणारी व्यक्ती ही तिच्या मनामध्ये एक म्हणजे वेगळंच चक्र चालू असतं की हां ही असं असं आहे म्हणलं, ही असं म्हणजे हिचा विचार पण कसे असतील किंवा ही माणूस पण अशीच, ही व्यक्ती पण अशीच असेल, असं काहीच नसतं. म्हणून मला असं वाटतं की माणसाचं मूल्यमापन करताना त्याचे त्याने काय परिधान केले किंवा ती कशी राहते याच्यावर नसून ती समाजाशी कशी बोलते, कशी सम समंजसपणा आहे किंवा ती कशी वागते हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यानुसारच व्यक्तीचं मूल्यमापन करायला पाहिजे. जर व्हिडिओमध्ये काय थोडीफार चूक झाली असेल तर क्षमा मागते तुमची आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.